कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
निवडणुका येतात त्यावेळेला बरेच लोक येतात आणि असे लोक येतात ज्यांना कधी आपण पाहिलेलं नसतं, जो आपण कधी त्यांना ओळखत नसतो. म्हणजे त्या जेव्हा पाऊस पडतो त्यावेळेला तसं तसंच या महिला ज्या दिवसाची वाट बघत होते तो दिवस आज उगवला. उगवला. इलेक्शनच्या आधीपासून चालू होतं. इलेक्शनच्या आधी एक टप्पा झालेला होता. आम्ही सांगितलं होतं की इलेक्शन झालं म्हणजे या वर्षी दोन इलेक्शन लागले. लोकसभेचे इलेक्शन लागले तेव्हा आचारसंहिता होती, लोक लोकसभेचे आटपल्यानंतर विधानसभेचे लागले तेव्हा आचारसंहिता होती. तर बरेचसे आचारसंहिता असल्यामुळे काही गोष्टी करता आल्या आणि थोडासा विलंब झाला. पण आम्ही महिलांना नेहमी सांगायचो की तुम्ही थोडासा धीर धरा, शासकीय योजना आहे त्याचा लाभ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. या सगळ्या पिरियडचा काही लोकांनी मिसयूज केला, काही एजंट होते ज्याच्या थ्रू बऱ्याच महिलांची आर्थिक आर्थिक फसवणूक झाली. बऱ्याच महिलांकडनं कोणाकडनं हजार घेतले, कोणाकडनं दीड हजार, दोन दोन हजार रुपये महिलांनी दिले, पण शेवटी ना रजिस्ट्रेशन झालं, ना कार्ड मिळालं, ना केवायसी मिळालं. आणि भांडे तर बऱ्याच जणांना मिळालंच नाही. केवायसी झाले नाही तर भांडे मिळणारच कसे? आम्ही नेहमी सांगत होतो की कुठल्याही शासकीय योजनांची माहिती तुम्ही स्वतः काढून घ्या. जे तुमच्या जवळचं स्थानिक लोकप्रतिनिधी आहे, संस्थेचे काही अध्यक्ष असतील किंवा जे जबाबदार व्यक्ती आहेत त्याच्याकडे जाऊन तुम्ही योजनांची माहिती करून आणि मग पुढचं पाऊल घेतलं पाहिजे. पण आपण बऱ्याच महिलांची फसवणूक झाली. ग्रामीण भागामध्ये परिस्थिती अशी होती की महिला रिक्षा करून करून म्हणजे एरंडोलला मिळतंय का तर एरंडोलला जायच्या, चाळीसगावला मिळत आहे का तर चाळीसगावला जायचे. हे सगळे प्रकरण भरपूर चालत होते. आम्ही नेहमी सावकारे साहेबांना आमच्या माध्यमातून इतर फोन आले, पिंटू भाऊ असेल, आपले युवराज भाऊ असेल, ग्रामीण भागातले आपले पदाधिकारी असेल, या सगळ्यांनी या सगळ्या गोष्टी सावकारे साहेबांपर्यंत पोहोचवले. सावकारे साहेबांनी त्याची दखल घेऊन आपले बांधकाम मंत्री जे आहेत फुंडकर साहेब त्यांच्या माध्यमातून या सगळ्या योजना आपल्या तालुक्यातील महिलांची किंवा तिथल्या लोकांची कुठेही गैरसोय न होता त्यांना या योजनेचा लाभ प्रत्येक ठिकाणी, म्हणजे तो शहरी भाग असो किंवा ग्रामीण भाग असो, त्या त्या प्रभागामध्ये किंवा जर ग्रामीण भाग असेल तर त्या त्या गावांमध्ये त्या महिलांना किंवा त्या जे कॅन्डिडेट्स आहेत उमेदवार त्यांना त्याचा लाभ मिळाला पाहिजे म्हणून प्रत्येक ठिकाणी. आज मी सांगू इच्छिते की मी आठ दहा दिवसापासून भांडे वाटपाच्या कार्यक्रमांमध्ये जातोय. सकाळचा आमचा ग्रामीण भाग असो, दुपारीही आमचे दोन तीन गावं होते, कालही बरेचसे गावं झाले, बरेचसे नगरपालिका अंतर्गत प्रभाग झाले. तर प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गावामध्ये कॅम्प घेतला जातोय. ज्यांची केवायसी झालेली नाहीये त्यांची केवायसी करण्यात येते आणि केवायसी झाल्यानंतर जितके किट अवेलेबल होत आहे तितके किटचं वाटप म्हणजे भांड्यांचं वाटप केलं जात आहे. मला सांगताना अतिशय आनंद वाटतो की संपूर्ण टीम म्हणजे पिंटू भाऊ आहेच, आपल्या ग्राम शहरी भागामध्ये पिंटू भाऊ आहे, युवराज भाऊ आहे, आमच्या अनिताताई आहे, बऱ्याच जणांनी सगळ्यांनी मिळून ग्रामीण भाग, कोणी शहरी भाग सांभाळला, कोणी ग्रामीण भाग सांभाळला. ग्रामीण भागामध्ये आमचे प्रशांत दादा, गोलू दादा, सुनील दादा या सगळ्यांनी मिळून या योजनेचा लाभ म्हणजे सांगताना आनंद वाटतो की आज सहा हजाराच्या वर महिलांची म्हणजे कामगार लोकांची केवायसी झालेली आहे आणि तीन हजाराच्या वर प्रत्यक्ष लोकांना भांडे वाटपाचं किट मिळालेलं आहे. आणि ज्यांचं राहिलेलं आहे, मी नेहमी सांगते की थोडासा धीर आणि थोडंसं सहकार्य करायचं गरज आहे, ही अपेक्षा आम्ही आपल्या सगळ्यांकडनं ठेवतो. कारण जरी सहा हजाराच्या वर केवायसी झालेली असती तर प्रत्यक्षात जेवढे किट जसे जसे किट येत आहे, अवेलेबल होत आहे, तसे तसे प्रत्येक भागांमध्ये आपण किट वाटप करतोय. तर आजच्या या कार्यक्रमामध्ये मी शहरी भागासाठी पिंटू भाऊंचं खरोखर म्हणजे शहरी भाग भाऊंनी ग्रामीण भागातल्या महिलांनाही खूप सहकार्य केलेलं आहे. कारण बऱ्याच महिलांना हेच माहित नसायचं, भुसावळ तालुक्यातल्या महिला चाळीसगावला जायच्या, एरंडोलला जायच्या, मला कशा पद्धतीने याचा लाभ मिळेल. बऱ्याच त्यांचं खूप मिसगाईड केलं गेलं, बऱ्याच लोकांनी त्याचा फायदा उचलला. पण या सगळ्या गोष्टींसाठी मी सावकारे साहेबांची पूर्ण टीम याचं मनापासून अभिनंदन करते, कौतुक करते की त्यांनी, आणि खरं सांगायचं तर महिलांचे प्रश्न अफाट असतात आणि या सगळ्या महिलांना सांभाळून तुम्ही आज तीनशे नव्वद, मला वाटतं ना तीनशे नव्वद महिलांची केवायसी झालेली आहे आणि तीनशे नव्वद महिलांना इथे भांडे वाटपाचा कार्यक्रम म्हणजे किट वाटप इथे होणार आहे. तर मी दादा तुमच्या संपूर्ण टीमचं मनापासून खूप खूप अभिनंदन करते. महिलांना आवर्जून सांगू इच्छिते की भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून केंद्र शासनाची असो किंवा राज्य शासनाची असो, वेगवेगळ्या कल्याणकारी योजना सर्वसामान्य लोकांसाठी आखल्या जातात. फक्त आखल्या जात नाही तर तळागाळातील लोकांपर्यंत त्या पोहोचल्या गेल्या पाहिजे यासाठी सातत्याने फॉलोअपही घेतला जातो. आमचे बीजेपीचे जे काही पदाधिकारी असतील त्यांना माहित आहे की ऑनलाईन बैठका नेहमी होत राहतात आणि तुम्ही तुमच्या प्रभागामध्ये, तुमच्या भागामध्ये कितीपत काम करताय, योजना कितीपर्यंत लोकांपर्यंत पोहोचवल्या जात आहे याचा एक फॉलोअप घेतला जातो. आणि या फॉलोअपच्या माध्यमातून आज ह्या योजना सुद्धा तुमच्या सगळ्यांपर्यंत पोहोचवण्यामध्ये यश आलेलं आहे. तर याचा नक्कीच आम्हाला आनंद वाटतो. जरी सावकारे साहेब इथे येऊ शकले नाही कारण त्यांचं कार्यक्षीमा आता सध्या वाढलेलं आहे, त्यांना महाराष्ट्र सांभाळायचं, महाराष्ट्राच्या कॅबिनेट मंत्रीपदी तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने तिथे आहेत, भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, तिथलीही जबाबदारी आहे. त्यामुळे ते जरी प्रत्यक्षात इथे येऊ शकले नसले तरी सुद्धा त्यांचं बारीक लक्ष त्यांच्या मतदारसंघामध्ये नेहमी असतं आणि आनंद वाटतो, गर्व वाटतो की त्यांची संपूर्ण टीम त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. म्हणून आज हा इतका मोठा कार्यक्रम आपल्या वार्डामध्ये इथे होत आहे. आपल्या वार्डातच नाही, पूर्ण भुसावळ तालुक्यामध्ये प्रत्येक वार्डा वार्डामध्ये ह्या योजना प्रभावीपणे राबवल्या जात आहे, ग्रामीण भागात राबवल्या जात आहे. आपण शहरी भागातल्या महिला तरी खूप भाग्यशाली आहोत की आपल्याला बऱ्यापैकी कनेक्टिव्हिटी आहे, पण ग्रामीण भागातल्या महिला आहेत त्यांना ज्या काही अडीअडचणी होत्या त्याही सोडवण्याचा प्रयत्न आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून आपण करत आहोत. मी पुनश्च सगळ्यांना सांगू इच्छिते की तुम्हाला केवायसी ज्यांची झालेली आहे त्यांना दादांनी सांगितल्याप्रमाणे एक कार्ड मिळालेलं असेल, ती कार्डची व्हॅलिडिटी एक वर्ष आहे आणि त्या कार्डच्या अंतर्गत बऱ्याचशा योजना आहेत ज्या आपल्या सगळ्या लोकांसाठी अत्यंत महत्त्वाच्या आहे. तर तो कार्ड तुम्ही जसं आधार कार्ड, पॅन कार्ड सांभाळून ठेवता तसं तो कार्ड सांभाळून ठेवा. एक वर्षानंतर त्याला रिन्यूअल करावं लागतं, त्याची प्रोसिजरही तुम्ही समजून घ्या आणि ती रिन्युअल केल्यानंतर त्याचा नक्की तुम्ही शासकीय लाभ घ्या. या सगळ्या योजना तुमच्यासाठी, तुमच्या कल्याणासाठी भारतीय जनता पार्टी पक्षाच्या माध्यमातून केल्या गेलेल्या आहेत. तर जो पक्ष तळागाळातील लोकांचा विचार करतो, त्यांचं जीवनमान सुधारण्याचा प्रयत्न करतो, लोकांना चांगल्यात चांगल्या सुविधा पुरवण्याचा जो पक्ष प्रयत्न करतो, असा पक्षाच्या पाठीशी तुम्ही सगळ्या जणांनी खंबीरपणे उभं राहावं अशी मी विनंती करते. आपल्या प्रभागातील काम करणारे व्यक्तिमत्व म्हणजे आपल्या प्रभागापुरतं मर्यादित त्यांचं कार्य आहे असं मी म्हणणार नाही. जिथेही मदतीची गरज असते तिथे पिंटूभाऊ हक्काने तिथे उपस्थित असतात. असे आपले आदरणीय पिंटूभाऊ कोठारी यांना पुढील भावी वाटचालीसाठी तुमच्याकडनं नेहमीप्रमाणे भरभरून आशीर्वाद मिळेल अशी मी तुमच्या सगळ्यांकडून अपेक्षाही ठेवते. कारण मी नेहमी सांगते की निवडणुका येतात त्यावेळेला बरेच लोक येतात आणि असे लोक येतात ज्यांना कधी आपण पाहिलेलं नसतं, जो आपण कधी त्यांना ओळखत नसतो. म्हणजे त्या जेव्हा पाऊस पडतो त्यावेळेला तसं तसंच पण जो व्यक्ती सुखादुखात तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा असतो, तुमच्यासाठी झटत असतो, असे व्यक्तित्व व्यक्तिमत्वाला, असं नेतृत्वाला तुम्ही निवडलं पाहिजे. त्यावेळेला कुठल्याही प्रलोभनाला बळी न पडता आपल्या हक्काच्या व्यक्तीच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. भारतीय जनता पार्टीचं जे काही उमेदवार असतील, कारण जो पक्ष आपल्यासाठी, मी महिलांना सांगते, ज्यावेळेला लाडकी बहीण योजना निघालेली होती त्यावेळेला विरोधकांकडनं प्रचार केला जात, अपप्रचार केला जायचा की फक्त महिलांची मतं मिळवण्यासाठी ही योजना आहे, इलेक्शन संपला म्हणजे ही योजना बंद पडेल, असा प्रचार केला गेला होता. योजना बंद पडली का? नाही. पंधराशे रुपये मिळत आहे ना. योजना सातत्याने सुरू आहे, कारण आपला पक्ष एक असा पक्ष आहे जो जो सांगतो तो करतो. तर जो पक्ष आपल्यासाठी आपल्या कल्याणकारी योजना राबवत असतो अशा पक्षाच्या पाठीशी तुम्ही सगळ्या जणांनी खंबीरपणे उभं राहावं. पुनश्च वारंवार सांगते की किट मिळाल्यानंतरही, म्हणजे आता आम्ही जेव्हा ग्रामीण भागात फिरतो तेव्हा बरेचसे एजंट म्हणतात तुम्हाला किट मिळालं आता तुम्हाला इतके इतके पैसे द्यावे लागतील, पण दादांनी तुम्हाला आधीच क्लिअर केलेलं आहे या सगळ्यासाठी किंवा केवायसी करण्यासाठी किंवा किट मिळाल्यानंतर कोणालाही एकही रुपया द्यायचा नाहीये आणि कोणाच्याही प्रलोभनाला बळी न पडता तुमची आर्थिक फसवणूक तुम्हीच होऊ द्यायची नाहीये. कारण सहसा महिला म्हणतात की महिलांना फसवणं फार इझी असतं, तर पण तसं करू होऊ देऊ नका. ज्यांची बऱ्याच महिला अशा आहेत की ज्यांचं केवायसी झालंय, त्यांना कार्ड मिळालेलं आहे, पण प्रत्यक्षात भांडे वाटप त्यांना झालेच नाहीये. दीड दीड दोन दोन हजार रुपये मिळाले आणि तिथे केवायसी झालंय, त्यांना तिथे पाठवलं जातंय, पण त्यांच्या केवायसीवर दुसऱ्यांना ते दिलं गेलंय, म्हणून त्यांचे पैसेही गेले आणि त्यांना किटही मिळालेलं नाहीये. तर या सगळ्या गोष्टी ऍक्च्युअल मध्ये घडत आहे, तर तुम्ही सावध राहा. ज्यांचं झालेलं नाहीये त्यांनी पेशन्स ठेवायची गरज आहे. केवायसी झाल्यानंतर लगेच भांडे मिळतील, मी नेहमी सांगते, कारण सहा हजाराच्या वर केवायसी झालेली आहे, तीन हजाराच्या वर वाटप झालेली आहे. बाकीचे जे उरले त्यांना किट आलं की तशी वाटप होणार आहे. आज तीनशे नव्वद जणांची केवायसी झालेली आहे, तर त्यांना आज त्यांना किट वाटप होणार आहे. तर तुम्ही सगळ्यांनी पेशन्स आणि सहकार्य ठेवणं अपेक्षित आहे. मी पिंटू भाऊ आणि त्यांच्या सगळ्या टीमचं पुनश्च कौतुक करते. मला इथे आमंत्रित केलं त्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून आभार व्यक्त करते. इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू, अस्सल फौलाद तू. मनात माया डोळा निखारे, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. अडल्या नडल्याचा मैतर होतो, सत्य न्यायाचा मंतर देतो, वारा होऊन क्षणात येतो, अनरानाचा वणवा होतो.
आहे अंगावर खादी, संग कामाची यादी हाय अंगावर खादी, संग कामाची यादी, अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार. अरे आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार.
मन सुद्ध तुझ गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची, हाय पृथ्वी मोलाची. मन सुद्ध तुझ गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, तू चाल पुढं तुला गड्या भीती कशाची, परवा बी कुणाची.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.